नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा. हा 29 फेब्रुवारीचा वरखेडी बैल बाजार बघत आहे मित्रांनो. अनवर शेठ यांची गाडी आलेली आहे, गाडी बघू शकता. आजच्या बाजार खानदेश ॲग्रो आहे का? तर आजच्या बाजारामध्ये त्यांनी पूर्ण टोटल 21 वासर आणलेले आहे. बघू शकता, हे पूर्ण इकडून येपर्यंत हे पूर्ण बघू शकता, पूर्ण वासर त्यांच्यावाले आहे. इकडे सौदा चालू आहे मित्रांनो, सौदा चालू आहे इकडं.
जोड त्याला त्यांना
पूर्ण 21 वासर आणलेले आहे त्यांनी आजच्या बाजारामध्ये.
तो
तर वासर बघू शकता तुम्ही, हे बघा पूर्ण आदत वासर आहे मित्रांनो, पूर्ण आदात आहे या साईडला, पूर्ण आदात आहे.
थांब रे, ते म्हणतात 1 लाख.
आणि बघा हे बाकी हे पण आदात आदात आहे मित्रांनो.
हॅलो, टाका ना, 400 टाका, 400 4 वासर घ्या, म्हणजे असं टाका टाका ना तुम्ही वासर
व्यवहार चालू आहे या साईडला.
घे पुढे घे, लावा दादा जोड बघा. चला कोण आहे घेणार रे?
बोला.
द्या नोट द्या. हा द्या नोट द्या. 55,000 जोडीची किंमत. बोला दादा बोला. असं 51,000. काय हरकत नाही, तुमची इच्छा आहे तिथपर्यंत मागा, देणार म्हणजे देणार, वापस नाही.
55,000 सांगितले मित्रांनो, 55,000 सांगितले यांची.
हा दादा 25,000ला मागितली जोड, 25,000ला जोड मागितलेली आहे त्यांनी. मी त्यांना फायनल 55 सांगितले, 55चे 51 सांगितले. आता पाहू व्यवहार काय होतो तर. बोला बरं दादा. ए पुढे घे वासरा असे इकडं.
चला चला सरका.
चला, कमी मागणाराच घेतो, कमी मागणाराच घेतो. चला बोला बरं पटापट. चला बोला बरं.
30.
बर बरं 48,
अशी उभं राहा, अशी उभं राहा
बरं 47.
सर का हो,
बोला बोला पटापट.
मागत चला, कमी मागणाराच घेतो. ए पुढे घे, बाहेर घे वासर.
30 वाल्याच्या वर
तुमचं कॅन्सल झाला का?
नाही कॅन्सल काय आता आपल्या पुढे झाला.
द्या नोट दादा.
नाही 30च्या वरती चालत ते आपल्याला.
बरं नोट तर द्या. हो घाबरले का?
पाहून घ्या.
30 ला मागितले पण नोट नाही काढून आले. त्यांना वाटलं मागून जास्त बसले.
30ला मागितले,
हा घ्या पुढे घ्या, पुढे घ्या, लाईन लावा, लाईन इकडे इकडे. वातावरण लई गार आहे उन्हामुळं,
25-30 हजारला मागितले गेले मित्रांनो ही जोडी बघू शकता.
लई गरम होतो. चला गरम मध्ये थंड आहे, माल फुकट आहे, क्वालिटी एक नंबर आहे. फक्त गिराईक पाहिजे, घेणारा पाहिजे, नोट वापस नाही. बघा चला ते वासरं बी लाईनला लावा, असे पूर्ण एकच लाईनला आले पाहिजे 21 वासरं. अशी पोहोची हातात द्या तुम्ही अल्ताफ शेठ. हा लावा ते लाईनला सर्व वासरं, फक्त वासरांचे तोड दिसले पाहिजे. लाईट धरा जरा. नाश्ता केला होता का सकाळी? चला आणा इकडे, टाका जोड मध्ये टाका, हे मध्ये लोटा ना, मध्ये घुसा तुम्ही.
बघू शकता मित्रांनो पूर्ण 21 वासरांचा झुंड मित्रांनो हा बघू शकता.
बस टाका असे, आणा इकडे लाईन लावा फक्त. लाईन मध्ये, बस लाईन मध्ये आले पाहिजे. म्हणजे कसं आहे, इकडे घ्या, मागं घे त्यांना, इकडे घ्या त्यांना, एक नंबरला घ्या तिकडं. आणि आणा आणा ते बी घेऊन लाईन मध्ये. बस ते आणा, ते दोन सोडून घ्या. चला इकडे घ्या त्याला, इकडे घ्या, तिकडे तिकडे बाहेर बाहेर घ्या त्याला, बाहेर. हा बाहेर घ्या त्याला, बाहेर. ते आणले ते सोड रे, दोन रे.
डायरेक्ट
हा लाईन लावू द्या, लाईन मध्ये 2 मिनिटं लागा फक्त, लाईन मध्ये
पूर्ण 21 वासरं आणलेले मित्रांनो.
सर्वांचा नंबर लागत लाईन मध्ये.
29 फेब्रुवारीचा हा वरखेडी बैल बाजार बघत आहे मित्रांनो आपण.
जागेवर
अनवर सर यांनी पूर्ण 21 वासरं आणलेले आहे, तर बघू शकता.
माल दिसला पाहिजे, क्वालिटी एक नंबर. बघा माल, चला एक साईडला उभे राहा तुम्ही. आता आता कॅमेरा मारा तुम्ही वासरावर. 2 4 बघा लाईन, बघा ना बाजू. हा पूर्ण वासरांची लाईन लागली पाहिजे. एक नंबर 20 वासरे. 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 21 आणि 2 23 आणि 1 24 आहे सर्व. 24
24 वासरं आहे मित्रांनो पूर्ण.
24 आणलेले आहे सर्वे. चांगला 21 सर दादा सुपर आहे दादा, आज सुपर आहे. लाईन तोडली, लाईन सुटली नाही पाहिजे. इकडे घ्या
लो
घ्या, सुटली नाही पाहिजे.
लावता भाऊ काय
24 वासर आहे मित्रांनो आजच्या.
बोला. हा हा,
रातोरात
जीव लावून फायदा नाही, जीव लावून समोरचा माणूसचा बी जीव जातो. घे पुढे घे, पुढे घे वासर. माल लगाओ, माल मिलेगा. हा अरे 10 लाखाची गाडी फिक्की त्यांच्या पुढे, 10 लाखाची गाडी फिक्की. बोला पटापट.
एकच सांगा फायनल आहे यायला.
बरं 71 ला ठेवतास का दादा? 55 60 लेवाल या गोरा कुठे भेटतील या क्वालिटी. काही बी मागू नका, टिंगल करू नका, फक्त लाईनवर मागा, ठेप्यावर मागा, येवा गिरायकाला वापस नाही. बोला, मोकळे खेळायला पाहिजे घेणाऱ्याने. फिर मिलेंगे. अभी आए ना स्टार्ट वाला, अभी पहले तुमको दे देंगे तो फिर हम उसी रहेंगे. थोड़ा सा घूम के आओ बस. सब्र का फल बहुत मीठा है. चला बोला, या ना मामा, या ना इकडे, बोला ना तुम्ही काय बोलता तर बोला. किती रुपयाला घेता दादा? 47 ला मागितले आता वापस, काही हरकत नाही.
47ला
बरं 70ला
47,000ला मागितली गेली मित्रांनो ही जोडी. 47,000ला मागितली गेली आहे. पहिले 25-30ला मागणी
50ला मागितले आता 50ला. हा हात चुकला होता त्यांचा. हे मात्र मागता, चला साईडला जरा.
मग घेऊ आता.
हा हे मागताय
बघू मित्रांनो, पहिले
हा बोल ना.
50ला. व्यवहार एकदम जवळ आलेला आहे, थापट मारणार, वासरात
47 मग पहिले 30 मग 47 असंच
समजून आता
देणार. इकडे या, पुढे या.
जवळ नाही, अजून लई लांब आहे.
अरे नाही रे, आपण जवळ करून घेऊ त्यांना. ए इकडे ये तू. ए पोरा इकडे इकडे. ए पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
पुढे गे रे, पुढे गे रे.
अरे घे रे, इकडे घे ना.
तिकडून गेला पाहिजे.
घे पुढं, जाऊ दे वासरं पुढं.
चला बोला बरं, कोण आहे घेणार आहे? बरं बोल, कवडा लेतो दादा? दादा तुमले वासर देवाना शेत 2 मिनिटं ऐकिल्या. तुम्ही कमी बी मागत मला राग नाही. मी 70 सांगा, तुम्ही 50ले मागात. कवडा लेतो दादा? बरं 65ला. बरं कितीला बरं घेता दादा फायनल? बोला बरं एक शब्द, एक शब्द बोला दादा. हे 50 51ला मागू राहिले. बरं द्यायचे आपल्याला, वापस नाही पाठवायचं त्यांना. मी ना 2 मिनिटं ऐकले दादा, नोट दिल्यावर वापस देत नाही, फक्त ठेप्यावर बोलावे. ठेपावर बोलावर वगैरे नोट वापस नाही शे.
व्यापारी चांगला तुला 50 बरोबर आहे आता.
बरं कवडा लेता दादा फायनल?
ना
51 ला.
बरं 65.
60 नको, 60 नको सांगू.
अरे क्वालिटी पाहो, मला कुठे भेटणार 5.5 मला भेटणार असतील का या? हा 3-3 हजार रुपये भाडं आहे. अरे क्वालिटी आहे ना हो. अरे बहुनी ना टाइम बहुनी करूनच फक्त फक्त व्यवस्थित बोला. आवाज जागावर उभा राहतच नाही. एवढंच आहे. नोट नका लिहू दादा, फक्त थोडंसं राहायचे आपलं.
नाही, बरोबर आहे आता.
दादा 2 मिनिटं ऐकून घ्या. तुम्ही कधी असं उभा राहा. छाती धकधक करा नाही का तुम्ही?
आपला मामाकडे चाल ना शेट्ट्या.
काही नाही देत ते.
देवा नाही, देवा नाही, मजाक नाही.
बाजार मा कधी गेली चायची बर.
नाही ना कुठे होत येवार कुठे होत तुमले बी समजत.
तुला इच्छा होईल तर दे.
जाऊ द्या, जाऊ द्या. गर्दी राणी आता ट्रॅफिक जाम.
बाजवा बाजवा.